नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटीमध्ये फॉर्म भरला असेल आणि त्याचे स्टेटस ऑनलाईन कसे चेक करायचे ते आपण इथं बघूयात. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर येऊन जायचे, जी ऑफिशियल वेबसाईट आहे Y C M O U dot digital university dot A C. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला इथं क्लिक here admission दोन हजार पंचवीस सव्वीस हा ऑप्शन इथं लेफ्ट साईडला राईट साईडला दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं या प्रकारे इथं भरपूर ऑप्शन दिलेले असणार आहेत. तर इथं तुम्हाला ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला नवीन विंडोज ओपन झालेली दिसणार आहे, जी या प्रकारे असणार आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी, इथं सिलेक्ट ॲडमिशन कॅटेगरी. तर मित्रांनो, इथं फ्रेशर स्टुडंट आणि रजिस्टर स्टुडंट. फ्रेशरमध्ये तुम्ही फर्स्ट इयरला ॲडमिशन घेत असाल तर तुम्हाला इथं फ्रेशर स्टुडंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जर तुम्ही सेकंड इयरला ॲडमिशन घेत असाल तर तुम्हाला इथं रजिस्टर स्टुडंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं फ्रेशर स्टुडंटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे इथं विंडोज ओपन झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं लेफ्ट साईडला इथं कोपऱ्याला इथं न्यू युजर रजिस्टर आणि राईट साईडला ॲप्लिकेशन शेड्यूल या प्रकारे दोन ऑप्शन दिलेले आहेत आणि खाली म्हटलं तर युजर I D आणि पासवर्ड आणि कॅप्चा आणि लॉग इन हा ऑप्शन दिलेला आहे. तर इथं आपण पटकन कॅप्चा, पासवर्ड आणि युजर I D टाकून इथं आपण लॉग इन करून घेऊयात. तर इथं आपण पटकन युजर I D आणि पासवर्ड टाकून घेऊ. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं युजर I D, password आणि कॅप्चा टाकून घ्यायचा आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे इथं विंडोज ओपन झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं इम्पॉर्टंट लिंक्स हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं profile building, application status, apply for program असे तीन प्रकारचे ऑप्शन इथं दिलेले असणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस हा ऑप्शन दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की आपलं स्टेटस काय आहे. त्यासाठी इथं आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं application number, L S C नम म्हणजे तुमचं लर्निंग सेंटर असेल ते त्याचं नाव इथं दिलेले असणार आहेत आणि त्याचा कोड आणि program code, program name, application status, current step, application date आणि ॲक्शन्स. तर इथं मित्र मित्रांनो ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये पेंडिंग आणि करंट स्टेप कुठे आहेत, एच क्यू अप्रुव्हल इथं पेंडिंग दाखवत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं ॲप्लिकेशन जर अप्रूव्ह झालं तर इथं तुम्हाला पेंडिंगच्या इथं नेक्स्ट स्टेप दिलेली असणार आहे. तर मित्रांनो, आणखी तुम्हाला तुमचं प्रोफाईल हे अंडर स्क्रुटनी आहे ते कसं बघायचं, त्यासाठी इथं ॲक्शन हा ऑप्शन दिले आहे, त्याच्यावर त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या कोणकोणत्या स्टेप इथं झालेल्या आहेत. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकतात की "Your profile is under scrutiny". तर मित्रांनो, तुमचं प्रोफाईल जे तुम्ही फॉर्म भरला आहे ते अंडर स्क्रुटनीमध्ये आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म ऑनलाईन बघू शकता की अप्रूव्ह झाला आहे किंवा नाही. जर मित्रांनो, अप्रूव्ह फॉर्म झाला तर तुम्हाला इथं पेमेंटचा ऑप्शन येतो आणि पेमेंट करून तुम्हाला तुमची प्रिंट ही डाउनलोड करता येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही वाय सी एम म्हणजे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठचा फॉर्म ऑनलाईन भरून त्याचे स्टेटस बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा ऑनलाईन बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.